अरे बस कर भाई.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे it's aanya editor. तरी भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इंस्टाग्रामवर जो व्हायरल चालू आहे तो पियानोचा, त्याच्यावर आपण एडिट केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन आहे तिला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही बघून घ्या. ते डेमो कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भावांनो, सगळ्यात प्रथम आपण CapCut हे ॲप ओपन करायचं आणि त्यात जो मी दिलेला जो बीटचा व्हिडिओ आहे तो इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे आणि जो व्हिडिओ आहे त्याची एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करायचे आहे आणि जिथे जिथे बीट चेंज होतो आहे तिथे तिथे व्हिडिओ कट करायचा आहे भावांनो. तर एकूण चार बीट्स आहेत, तिथे तिथे आपण कट करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे आता पहिल्यांदा जो बीट आहे तो रिप्लेस करून तो पियानोचा व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि दुसरा बीट जो कट केला आहे तिथे आपण रिप्लेस करून फोटो ॲड करत जायचा आहे. प्रत्येक बीटवर प्रत्येक फोटो रिप्लेस करत जायचा आहे. जे भावांनो ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन झूम पहिलाच इफेक्ट आहे तो इथे ॲड करायचा आहे. सगळ्यांना भावा सगळ्या फोटोंना हाच इफेक्ट इथे ॲड करत जायचा आहे आणि याला भावांनो एक फोटो इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन फोटो इफेक्टमध्ये जाऊन शेक हा इफेक्ट इथे पेस्ट करा भावांनो. सगळ्या फोटोला हाच इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, प्रत्येक फोटोला हाच इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे. तर चॅनलवर नवीन असतं नक्की सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन आहे तिला ऑलवर सेट करून ठेवा भावांनो आणि व्हिडिओ स्किप करू नका भावांनो. व्हिडिओचे सारे मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. भावांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर लगेच जाऊन करा, तिथे आपण तुम्हाला मटेरियल फ्रीमध्ये देत असतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आत्ता सध्या व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे भावांनो.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार।